एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती आणि त्या विवाहित महिलेच्या पाठीवर गाठ आलेली होती. मग आता पाठीवर गाठ आल्यामुळं त्या महिलेला काही त्रास होत होता किंवा ती गाठ तिला काहीतरी त्रास देत होती, म्हणून त्या महिलेनं त्या गाठीवर उपचार करण्याचं ठरवलं आणि जवळचा एक डॉक्टर आहे त्याला दाखवावं असं त्या महिलेला वाटलं. मग त्या गाठीचा उपचार करण्यासाठी ती महिला तिच्या जवळ असणारा एक डॉक्टर आहे त्या जवळ असणाऱ्या डॉक्टरकडे गेली आणि तिला सांगितलं की पाठीवर गाठ आलेली आहे, कशामुळे आली असेल, काय आली असेल, काय उपचार करावा लागेल, त्या डॉक्टरला विचारू लागली. मग तो डॉक्टर म्हणा ठीक आहे चला आतमधल्या रूममध्ये. तो डॉक्टर त्या महिलेला घेऊन आतमधल्या रूममध्ये गेला आणि गाठ कुठं आहे दाखवा म्हणला. आता त्या महिलेनं पाठ दाखवली, पाठीवर गाठ आहे असं दाखवलं, पण मात्र त्या डॉक्टरनं ती गाठ चोळून पाहिली, दाबून पाहिली, कशी आहे काय आहे, आणि तसं करता करताच त्या महिलेच्या साडीमध्ये हात घातला आणि त्या महिलेला घट्ट पाठीमागून पकडलं. जेव्हा घट्ट महिलेला पकडलं तेव्हा त्या महिलेने त्याला विरोध केला, सोडा सोडा म्हणली. तेव्हा तो डॉक्टर त्या महिलेला म्हणला की तू मला मोठ्या प्रमाणात आवडतेस आणि मी तुला वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला नेणार आहे, तुला वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला घेऊन जाणार आहे. पण मात्र त्या महिलेनं सांगितलं तिचं लग्न झालेलं आहे, ते त्याच्यासोबत असं कसं काय करू शकतो, काय करू शकतो. ती महिला त्या डॉक्टरला विरोध करत होती, पण मात्र त्या डॉक्टरनं त्या महिलेचं काही ऐकलं नाही आणि त्या महिलेला घेऊन तो दुसऱ्या एका आतमधल्या रूममध्ये गेला आणि त्या महिलेबरोबर नको ते कृत्य केलं. आता त्या महिलेबरोबर नको ते कृत्य केलं, हे सगळं बळजबरी ते डॉक्टर त्या महिलेसोबत करत होता आणि त्या महिलेला त्या डॉक्टरनी धमकावलं की ही जर गोष्ट कोणाला सांगितली आणि या गोष्टी जर कोणाला माहिती मिळाली तर मग तिचं काही खरं नाही, तिची तो बदनामी करेल, अशी धमकी त्या महिलेला दिली. आणि धमकी दिल्यानंतर घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील वरवंड या ठिकाणी घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या संपूर्ण घटनेला, गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून. एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक महिला होती, विवाहित होती, लग्न झालेलं होतं आणि तिच्या पाठीला एक गाठ आलेली होती. मग गाठ दाखवण्यासाठी, उपचार करण्यासाठी जवळच असणारा एक आयुर्वेदिक दवाखाना होता आणि त्या दवाखान्यामध्ये एक डॉक्टर होता. त्या डॉक्टरकडे ही महिला गेली आणि तिनं तिला जे काही दुखतंय, पाठ आहे, गाठ आलेली आहे पाठीवर, ती दाखवली. मग ते डॉक्टरने तिला आतमधल्या रूममध्ये नेलं, तिच्यासोबत बळजबरी अशा पद्धतीनं नको ते कृत्य केलं. मग नको ते कृत्य केल्यानंतर त्या महिलेला धमकावलं आणि धमकावल्यानंतर त्या महिलेला कोणालाही सांगू नको असं सांगितलं. आता महिला घाबरलेली होती, तिनं सुद्धा कोणाला काही सांगितलं नाही, काही नाही. आणि यानं तिला फिरायला जाण्याचं, वेगवेगळ्या ठिकाणी नेण्याचं आश्वासनसुद्धा दिलं होतं आणि ह्या सगळ्या गोष्टीला ती महिला घाबरलेली होती. मग मात्र महिला घाबरलेली असताना तिनं कोणालाही काही सांगितलं नाही, काही नाही. मग डॉक्टरची हिंमत अजून मोठ्या प्रमाणात वाढलेली होती. मग तो डॉक्टर त्या महिलेला आता बोलून घेऊ लागला, कधी रूमवर, कधी लॉजवर, कधी कुठं, कधी कुठं, अशा वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन त्या महिलेबरोबर नको ते कृत्य अशाच पद्धतीनं वारंवार वारंवार करू लागला. मग हे सगळं कळत असताना ती जी महिला आहे त्या महिलेकडं आळी अडीच तोळ्याचा राणी हार होता आणि ती राणी हार घालून त्या डॉक्टरकडं गेली होती. आणि तो राणी हार घालून गेल्यानंतर त्या डॉक्टरनं त्या महिलेचा राणी हार घेतला आणि या महिलेनं तो हार तिला दिला, कारण की ती घाबरलेली होती की हे उगाच कोणाला सांगायचं आणि आपलं सगळं बरं वाईट व्हायचं, म्हणून ती महिला घाबरून त्याला ते अडीच तोळ्याचा राणी हार त्या डॉक्टरला दिला. मग त्या रा हार दिल्यानंतर तो डॉक्टर हार वापस पाहिजे का नाही असं म्हणून पुन्हा त्या महिलेला बोलू लागला आणि त्याच पद्धतीनं करू लागला. मग दहा दिवस उलटून गेले, पंधरा दिवस गेले, तरीसुद्धा ती महिला महिलेला तो रात्री का हार घेतलेला वापस देत नव्हता. ती महिला त्याला वापस होती की हार वापस द्या, असं करा तसं करा, पण मात्र तो काही केल्या हार वापस देत नव्हता. उलट त्या महिलेला धमकी द्यायचा की तूच मला हार आणून दिलाय आणि हा हार मी तुला देणार नाही, तुझ्या घरच्यांना सांगेन, तुझी बदनामी करेल, असे धमकी त्या महिलेला देऊ लागला. पण मात्र मग ही जी धमकी आहे, हे जे प्रकरण आहे, हे मोठ्या प्रमाणात वाढत जाऊ लागलं. ती महिलाला घेऊन वेगळ्या ठिकाणी जाऊ लागला, त्याच पद्धतीनं करू लागला. आता या संपूर्ण प्रकरणाला ती महिला मोठ्या प्रमाणात वैतागलेली होती, कंटाळलेली होती. मग अखेर तिनं एक मोठा निर्णय घेतला. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ते जो आरोपी डॉक्टर आहे त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता फिर्याद दाखल केल्यानंतर पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर तो जो आरोपी संशयित डॉक्टर आहे त्याला अटक केली. अटक केल्यानंतर त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं आणि त्याला कस्टडीसुद्धा घेतलेली आहे. त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, कोण कशा पद्धतीनं करत आहे, कोणी फिरण्याचं, कोणी लग्नाचं, कोणी पैशाचं, कोणी नोकरीचं, कोणी कशाचं, कोणी कशाचं आश्वासन देत आहे आणि कशा पद्धतीनं करत आहे हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या महिलेबरोबर पहिल्यांदाच घडलं होतं तेव्हाच त्या महिलेनं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन का सांगितलं नाही, ती एवढ्या सगळ्या भानगडीत का पडली, एवढ्या दिवस कशाची वाट पाहिली, असे सुद्धा प्रश्न अनेकांनी उपस्थित केलेले आहेत. म्हणूनच पोलीस या संपूर्ण घटनेचा सखोल तपास करणार आहेत आणि त्यामधून सत्य काय ते समोर येणारच आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं हे सगळे प्रकरण घडतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. जे समाजामध्ये घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यानंतर काही जण म्हणतात की ही बातमी खोटी आहे, फेक आहे, असं आहे, तसं आहे. पण मात्र बऱ्याच लोकांना आपल्यावर विश्वास आहे की आपण खोट्या किंवा चुकीच्या बातम्या सांगत नाहीत. जे समाजामध्ये घडतंय तेच सांगतो. जे वर्तमानपत्रामध्ये, टी व्ही चॅनलमध्ये, वेबसाईटवर छापून आलं आहे, प्रसारित झालं आहे, त्याच आधारे आपण सांगत असतो. आता या संपूर्ण घडलेल्या घटनेची सुद्धा लिंक आपण कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्यांना वाचायची आहे त्यांनी कमेंटमध्ये जाऊन नक्की वाचा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.